अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या निमित्ताने नवी मुंबई नेरूळ येथील पाम बीच सोसायटी येथे भाजपा युवा नेते सुनील सुतार यांच्या वतीने भव्य दिव्य रथयात्रा काढण्यात आली होती. या रथयात्रेच्या मिरवणुकीत पाम बीच सोसायटीचे संपूर्ण रहिवाशांनी सहभागी होऊन श्रीराम भक्तीत मग्न होत जय श्रीरामचा जयघोष केला. यावेळी या रथयात्रेचे दर्शन घेण्यासाठी माजी आमदार गणेश नाईक व नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी आपली उपस्थिती लावली. भाजपा युवा नेते सुनील सुतार व पाम बीच सोसायटीचे सेक्रेटरी यांनी श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापन होत असल्याचे आनंद व्यक्त करत रथयात्रेबद्दल माहिती दिली.
आज त्याच्या खुशीचं काय ठिकाणच नाही. आमच्या किस्मत आहे की आमची पिढी आज तर झाली. आज म्हणजे साडेपाचशे वर्षानंतर रामच्या जे आज स्थापना झाला आहे ते आमच्या सगळ्यांच्या सनातन धर्मचा लय मोठा दिवस आहे आणि हे विसरू शकत नाही. दिवाळीपेक्षा जास्त मोठा दिवस सांगणार सांगायला शब्द नाही याच्यापेक्षा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोला.
आज राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा झाला, तर त्याच्याबद्दल तुम्ही तुमची आनंद तुमचा आनंद?
आज बावीस तारीख, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, पाचशे वर्षापूर्वीचा जो स्वप्न होता पूर्ण सनातन धर्म भारतीयांचा, त्याच कुठं ना कुठं साकार झालेला आहे. आम्ही आम्हाला खूप भाग्यवान समजतो की या दिवसाचा आम्ही अ, म्हणजे आम्हाला हा दिवस बघायला भेटतोय. आज पाचशे वर्षापूर्वी हा जो संघर्ष चालू होता बाबरी मस्जिद ते राम मंदिर, तर आज मोदी साहेबांच्या मुळे कुठंतरी आम्हाला साकार होताना दिसतोय. आणि हा जल्लोषात अ, उत्सव आम्ही या ठिकाणी पामबीच सखीचार नेरूल या ठिकाणी आमचे मंडळाचे सर्व कार्यकर्ते, मग राजेशजी गुप्ताजी असतील, तरुण आनंद असतील, उमा आहुजा असेल, भावना अग्रवाल असेल, त्या ठिकाणी त आनंद अ, शालिनी विधानी असेल, या ठिकाणी सिनियर सिटीजन म्हणजे प्रत्येक नागरिक, म्हणजे लहान मुलापासून तर वयस्कर अ, माणसापर्यंत सर्व या ठिकाणी सहभागी झाले. मागच्या दोन दिवसापासून हा जल्लोष चाललेला आहे. सकाळी अ, नऊ वाजता आमचं ते रामचरित्र मानस जो पाठ होता तो चोवीस तास न झोपता न ब्रेक घेता त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आणि सकाळपासून नाश्ता झाला, अ, महाप्रसाद झाला, दुपारचं जेवण झालं, हे कंटिन्यूस चालू आहे. त्याच्यासाठी आमच्या इकडे सबरवाल जी आहेत त्यांनी ही सेवा आम्हाला दिलेली आहे विनाशुल्क, म्हणजे फक्त आम्ही त्यांना अ, म्हणजे राशन आणून दिलं आणि त्यांनी या ठिकाणी म्हणजे राम हा प्रत्येकाच्या रोम रोममध्ये घुसलेला आहे. नुसता हिंदू नाही, या ठिकाणी ख्रिश्चन, या ठिकाणी मुसलमान, या ठिकाणी सर्व प्रांतीय जैन धर्मीय सर्व लोक राहतात. आणि तुम्ही इथे बघू शकतात हे सर्व लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत. म्हणजे हा जो दिवस आहे हा सोन्यापेक्षा पिवळा दिवस आहे आणि हीच खरी दिवाळी ही पामबीच सोसायटीची आहे. आणि या यामुळे सर्व रहिवासी या ठिकाणी बघत असं की जोडप्याने या ठिकाणी भगवा भगवाधारी फेटापर्यंत पूर्ण वस्त्र त्या ठिकाणी त्यांचे भगवे आहेत. आणि हेच आमचे श्रीरामाची शिकवण आहे, हेच सनातन धर्म आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय P B R.
Bureau report, H N network.